तो मेरी जान तिरंगा, भारत के शान तिरंगा.
सांगा मग, 26 जानेवारीले कोणता दिवस असते?
तर गुरुवार. बे, शुक्रवार आहे डेंगण्या. अबे ए डेंग्या, मला डफरा वाजव दे ना बे. बे, तो सवितीच्या हातचा घुलघुला वाजव. पाय हा कोंबडा कापू का रे याचा? आय, सकाळी सकाळी झोप खराब केलं. ए बकऱ्या, आज 26 जानेवारी आहे ना? म्हणूनच तर झोपला हो. शाळेत तुझ्या झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे बापू. मॅडमनं सांगलं रॅली निघणार आहे. कितीही काही केला तरी मॅडम म्हणजे बाईच. लमची लावा लावायची काम करते. मग तिचा नवरा झोडपते तर मग बोंबलते उभ्यानं. ग्रामपंचायत मध्ये येणार आहे रॅली, ते ती जाईन मग मी. आता मला झोपू दे. झोपू नको नाही इस्त्री लासवतो तुले. एवढ्या मेहनतीनं तुझे हे कपडे धुवून ठेवलो, शाळेमध्ये ना जाशील तर माझी मेहनत वाया जाईल ना. अहो, सुट्टी सारखा दिवस आहे माझे माय. आपल्या टीव्हीवर दिसते झेंडा वंदनाचा कार्यक्रम. बकऱ्या, शाळेमध्ये काजू बदाम किसमिस मिठाईची प्रसाद भेटते. हो, आमची शाळा गरीब आहे. पतल्या पोळ्यामध्ये साखर टाकून भिजवून देतील लोकायला प्रसाद म्हणून. हो, खडू सरला म्हणून मास्तरनं 4 दिवस शिकवलं नाही. एका वाटतील व काजू बदाम किशमिश. धत तिकडे बाबा, मला नको सांगू. मी ना तुझे कपडे पिरेस केला आणि तुला शाळेत जावाचं आहे. मग मला मंचुरियन खावायला 30 रुपये देशील? अरे पैसे नशेत. धोटात जाऊ दे, झोपू दे मले. तुझा तर घुबडीच्या पिरेसच लास होतो तुले. अबे ए डेंग्या, मला डफरा वाजव दे ना बे. बे, तो सवितीच्या हातचा घुलघुला वाजव. डफरा वाजवायला लगेच जिरते बापू. मा गण्या घुलघुला वाजवाल तर मला त्याची पुंगी वाजवा लागल. मला नाही जमल ते. डेंग्या, तू आपला डफराच दे या गण्याला वाजवाले. बे दाखव, थोडसा डफरा वाजव दे मला. हे पुंगी वाजव वाजव माझ्या ढुंगण आणि गाल दोन्ही दुखून राहिले. अबे गालाचा ठीक आहे, पण ढुंगण का दुखत आहे बे? अबे प्रेशर पडते ना डेंग्या, वाजवून पाय मग समजल. अबे हडबे, म्हणून शाळेत पहिले येवा लागते गण्या भाऊ. मी पहिले आलो ना डफरा पकडलो, म्हणून डफरा मीच वाजवीन. हो, जसा काय तुझ्या बापानच घेऊन दिलं. दे ना बे वाजवू, मग मंचुरियन चारतो ना मी तुला. बे नाही बे यार गण्या भाऊ, तुला नाही वाजवता येईल. ए पाहिजे सविते, याला सांगणे थोडासा डफरा वाजव देवाला. बे मी नाही बे यार गण्या भाऊ. अजी मॅडम.
काय झाला रे बकऱ्या?
मॅडम मला हा डफरा नशी वाजवू देत. मॅडम याला डफरा वाजवता नाही ना जी. मॅडम खोटा बोलते जी. हा, मी सवितीला किती वेळ वाजवलो. काऊन सविते, मी चांगला नाही वाजवत का मा?
ए डेंग्या, देणार रे आले.
का का देवजी?
अरे हा डफरा दे नालाय का वाजवासाठी.
मग मॅडम हा फोडून टाकल जी डफरा वाजवता वाजवता. ते शाळेची मालमत्ता जपून वापरावं लागते. मॅडम, मी येतच नाही उद्यापासून शाळेमध्ये. याच कारणाने मी माझ्या मायला म्हणलो का मी शाळेत नाही जात. मला माहित होता हा डेंग्या मला डफरा वाजवू नाही देईल म्हणून. हे पुंगी वाजव वाजव माझी लुंगी सुटली. आता मला डफरा वाजवायचा आहे मॅडम.
अरे बापू बापू लढू नको. ए डेंग्या, त्याला डपरा दे म्हणलो ना मी.
माझ्या बापाकडे पैसे नव्हते तर मला बँड नाही घेऊन दिलं. आता शाळेचा बँड वाजवून मी माझे स्वप्न पूर्ण करता होते, ते तुम्हाला प्रॉब्लेम होत आहे का जी?
बापा बापा, मला काही समजून नाही राहिला बा पोरायचा.
हे दोघंही पागल आहेत मॅडम. माझी माय बीमार आहे मॅडम. बे गण्या भाऊ, तुझी माय बीमार आहे तर हा डबरा वाजवला ना दुरुस्त होणार आहे का बे? ना मॅडम, हा खोटा बोलत आहे, याची माय बीमार नशे. सकाळी आमचा बैल हगला तर त्याचा शेण उचलावासाठी आली होती. चांगली टणकच तर होती काकू.
अरे बापू डेंग्या, घडीभर वाजव देणार रे बापू त्याले.
मॅडम कस कसा वाजव देऊजी, मी सकाळपासून येऊन देती या बँडाचे नटक असलो. हा डबरा ढिला झाला तर याला टाईट केलो. आता या टाईट डबऱ्याला ढिला पाडावासाठी याच्याकडे देऊ? माझी जान गेली तरी चालेल, पण मी हा डबरा याच्याकडे नाही देईन मॅडम.
हट बापा, काहीच करा तुम्ही. काय झाला बे?
गुरुजी जय हिंद. जय हिंद सरजी.
जय हिंद. काय झाला बे, काय साठी झगडून राहिला तुम्ही?
सर पहा ना, हा मला डबरा नशी वाजवू देत, सवितीचे गुलगुले वाजव म्हणते. अरे गण्याची पुंगी वाजवायला नाही जमल सर. पण सर हा गण्याला डबरा वाजवताच नाहीये, हा चेंगड करत आहे सर.
अबे गावात आलो ना आपण रॅली काढता, काही शिस्त आहे का नाही बे? तुम्ही तर माझं नाव खतम करून राहिला पूर्ण.
बे डेंग्या देणे बे वाजवायला. बे नाही बे गण्या भाऊ.
अबे एक काम करा बे तुम्ही, तो डपरा पुंगी आणि ते गुलगुले माझ्याकडे देवा, मी वाजवतो आणि तुम्ही चुपचाप रॅली मध्ये जा बरं.
नाही सर, डबरा मीच वाजवीन. घ्या सर, पुंगी वाजवा तुम्ही, मी नाचतो तवरी. एक साथ हात नीचे करेंगे, हात नीचे कर.
चल डेंगू, प्रसाद वाट बरं.
सर प्रसाद मी वाटीन. बे लाता खाया, सरांना सांगितलं ना बे प्रसाद डेंग्या वाटल म्हणून. तुझ्या कानाला ऐकू नाही का बे?
एट तिकडं झाला यायचा चालू.
सर यानं डपरा वाजव नाही दिलं मले, आता कमसे कम प्रसाद तर वाटू दे म्हणा.
बे कोणी वाटला तरी सारखाच आहे बापू.
म्हणून सर मी वाटतो. अबे ओट्यावर मसाला वाटायचा असता तर तुला वाटायला लावलो असतो. पण बापू हे प्रसाद वाटावाची जिम्मेदारी लगेच मोठी राहते, म्हणून गण्या भाऊ प्रसाद मीच वाटीन. अबे अशा लगेच जिम्मेदारा पार केला मी ना. त्या पोरायला बिस्कुट पोहे असे अलग मिठाया अबे पद्धतीने वाटा लागते, तुझ्या बसची बात नाही डेंगण्या. सर मला माहित आहे हा प्रसाद काऊन वाटतो म्हणते तर.
काऊन?
सर हा प्रसादी मधले शेंगदाणे आणि खारे बिस्किट अलग अलग काढून ठेवते, पिशवीमध्ये भरून नेते सर घरी. बे खादाडा तुझ्यासारखा नाही हो मी. पोह्यामध्ये टाकावाची साखर घरी चाय बनवायला नेतेस म्हणून माहित नाही का बे? मला सप्पा माहित आहे डेंग्या.
आहे पोरं न बार दोघच चांगले मित्र न दोघच एकामेकासोबत झगडतेत.
गण्या भाऊ डेंग्या भाऊ, मी प्रसाद वाटू का? बे लाल्या तू पोरायला पाणी वाट जो जा, प्रसाद तर मीच वाटीन.
जाऊ दे बापू डेंगू, प्रसाद वाटू दे, गण्याला वाटू दे.
अजी सर असा कसा वाटू देऊजी? पहिले तुम्ही म्हणल्या ना प्रसाद डेंगू वाटेल म्हणून, मग आता आपल्या रडून टाकीन सर मी.
प्रसाद मी वाटतो ना सर, माझी माय बीमार आहे सर. एन साला कसा लढतेस बे तू? राव राव आपली माय बीमार आहे म्हणून सांगतेस. तुझी माय का प्रसाद वाटल्याने ठीक होणार आहे का बे? अबे माझ्या माईची इच्छा होती का मी शाळेमध्ये प्रसाद वाटावं म्हणून. अरे अरे झगडा नको, द्या द्या मी वाटतो प्रसाद. तुम्ही व्हा बरं इकडे लाईनीमध्ये. चालू चालू थकले असेल सविते, तू टेन्शन घेऊ नको, प्रसाद मी वाटतो. तू फक्त भीक मागल्यासारखा हात समोर करून राह.
तुम्हाला भेव घेऊन आलात का बे? तुमचा मास्तर तुमच्या समोर आहे ना, तुम्ही झगडे मचवत आहात.
अजी सर पण प्रसाद मी वाटलो तर का झाला जी? तर पोहे साखर शेंगदाणे काजू मी मिक्स केलो आणि हा प्रसाद वाटेल तर माझा जीव का म्हणाल जी? त्याला प्रसाद घेवायचा असेल तर घे म्हणा, नाही तर घरी जा म्हणा. अरे लढला तर लढला.
बे थांबा, झगडा नको झगडा नको. मग दोघाले मी प्रश्न विचारतो, जो उत्तर देईल तो प्रसाद वाटेल, ठीक आहे?
सर.
सांगा मग, 26 जानेवारीले कोणता दिवस असते?
सर गुरुवार. बे शुक्रवार आहे डेंगण्या.
बे डुकराय वा, शुक्रवार गुरुवार हप्त्याला येतच राहते, पण 26 जानेवारीला खास दिवस कोणता?
सर प्रजासत्ताक दिन.
बे लाल्या, तुला विचारलो का बे मी? चुपचाप राह ना. जे ती ते ती आपली टंग टंग करते. बे याचे झगडे सॉल्व्ह होतील ना, प्रसाद वाटतील म्हणतो तो.
Sorry sir.
सांगा बे, आपल्या देशाले स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या दोन तरी महान क्रांतिकारी लोकांची नावे तरी सांगा.
घे बे डेंग्या वाट तू. अबे मी नाही, तू वाट. अबे घे डेंग्या प्रसाद वाट तू. अबे नाही बे गण्या भाऊ, मला प्रसाद नाही वाटतंय, तू वाट. अबे घे ना बे, आता वरी मार होतास, घे ना बे.
खाली हवा ताईट. दोन लोकांची नावं नाही सांगू सका, त्याचे देशभक्त बे तुम्ही? पोरं व्हा का ढोर? फक्त 26 जानेवारी आली का अंगात देशभक्ती शिरते? नालायक कुठले. एवढी साधी गोष्ट नाही माहिती, उद्यापासून शाळेतच नको येत जा बे. घे लाल्या, वाट प्रसाद.
<clears throat> हॅलो जीत हॅलो. येथे जेवढे लोक मौजूद आहेत तेवढ्या लोकांना एक सूचना आहे. डुकरावा तुमच्या बापाचं घर असल्यासारखं आपल्या खुर्ची खाली खर्रा किंवा हुटका खाऊन थुकावाचा नाही. पिशव्या पुशव्या घरून काही चणे वटाणे आणल्या असाल तर ते आपल्या खिशात भरून घरी वापस नेवाचा. येथे जर कचरा केल्या तर त्याच्यावर 500 रुपयाचा दंड ठोकवण्यात येईल. म्हणून स्वच्छता राखा, स्वच्छता पाळा, नाही तर गण्याच्या हातचा मार खा बाळा.
बापरे, पोरगा तर लई स्ट्रिक्ट वाटते मले. आमच्या क्लासचा हा डेअरिंग बाज पोरगा आहे सरपंच साहेब.
अबे कार्यक्रम चालू कर ना बे. कोण हो रे माकू बोंबलला, कोणाची मौत जवळ आली? बे गण्या भाऊ, तू ग्राउंडवर नाही स्टेजवर आहेस. तोंडात माईक कुचकून काही ना काही बोलून राहिलास का बे? थोडसा मॅनेज पद्धतीने अँकरिंग कर. आता तू शिकवशील का बे मले? गण्या जाऊ दे जाऊ दे. तर कार्यक्रम लगेच होणार आहे भाऊ, आपली खुर्ची नको सोडा. सविती आणि माझा एक रेकॉर्डिंग डान्स होणार आहे. तर त्याच्याही पहिले आपण स्वागत करू सरपंच साहेबाचा फुलगुच्छ देऊन. आमच्या शाळेचा सचिव कुमार डेंग्या फुलगुच्छ देऊन सरपंच साहेबाला स्वागत करतील अशी मी त्याला विनंती करतो.
हार नाही बनवला का जी?
बघा, तू गावचा सरपंच होस, देशाचा पंतप्रधान नाही. तू मेल्यावर तुझ्या फोटोला हार लावून टाकीन, तू टेन्शन नको घेऊ. आता जेवढी इज्जत भेटत आहे तेवढी घे, नाही तर मग ते काढून घेईन मी.
<clears throat> बे गण्या, पाहुण्यासोबत तसा बोलावासा नाही.
तर गावच्या विकासाला डुबवून मारणारे आणि गावातली निधी आलेली पूर्ण खिशात दाबणारे सरपंचाचा स्वागत झालेला आहे.
अबे पण कोटी फुलगच्छ दिले आणि कोटी स्वागत केलं बे माझा.
तुम्हाला इज्जत भेटली, घेता नाही आली. आता कार्यक्रमाला लगेच उशीर होत आहे सरपंच साहेब. तर आता सरपंच साहेब आपल्याला दोन शब्द प्रबोधन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तर इथे जमलेल्या बंधू आणि भगिनींनो,
अबे कार्यक्रम चालू कर. एवढीच लायकी आहे बुडग्या तुझी.
अबे मला दोन शब्द तर बोलू द्या.
सरपंच साहेब, जय हिंद बोलून विषय मोकळा करून टाका. अजून माझा भाषण आहे, गण्या भाऊ आणि सवितीचा रेकॉर्डिंग डान्स आहे.
आपल्या भारत देशाले इंग्रजांना लगेच लुटला, लगेच गुलामगिरी केला.
तरी बुडग्या तू जेवढा आमच्या गावाला लुटलास ना तेवढा इंग्रजांनी नाही लुटला भारताला. सरपंचाला पगार पाहिला इन मिन 3.25 आणि एका वर्षात तुला फॉर्च्युनर न बंगला कसा बांधला?
बा बा माझ्या मेहनतीची कमाई हो बाने गण्या तू.
येतीस तू ढील खातेस बुडग्या, तुझ्या विरुद्ध पुढच्या वर्षी मी नाही उभा राहीन तर.
एवढे बोलून माझे मी शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. गुरुजी, तुमचे पोरं पाहुण्याचा स्वागत असे करतात का जी? इज्जतीची पुरी धन करून टाकला. क्षमा असावी सरपंच साहेब, पण पोरं मोठे डेंजर आहेत जी.
त्या बुडग्याला पाणी देवा रे कोणतरी.
नाही नाही, नको नको.
पोरांनो, आपल्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा म्हणून तुम्ही लगेच मेहनत केल्या, त्याच्यासाठी मी तुमचा आभार मानतो. तुम्ही बसून बसून बोर झाले असाल तर तुमच्या मनोरंजनासाठी मी आणि माझी माल, हे गण्या, सॉरी सॉरी, मी आणि सविती एक रेकॉर्डिंग डान्स घेऊन येत आहोत. प्रेक्षकांनी आपल्या जागी बसून आमच्या डान्सचा आनंद घ्यावा.
तो मेरी जान तिरंगा, भारत के शान तिरंगा, तू ही तो मेरी जान.
वा वा वा, लगेच चांगला डान्स केला आमच्या गण्या भाऊ आणि सविता वहिनीनं. या दोघांच्या जोडीसाठी एकदा जोरात टाळ्या होऊ द्या. सरपंच साहेब, तुम्हाला कसा वाटला हा डान्स?
पोरगी बरी नाचली, पण हा पोरगा लई बेकार नाचला बुवा.
बरोबर आहे, बाया नाचलास का तुझा मन भरते. सरपंच साहेब, तुम्ही किती रंगीन माणूस आहे हे सांगावाची आम्हाला गरज नाही.
मॅडम, पहा ना तुमचा पोरगा काय बोलून राहिला.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित येथे माझ्या देश बांधवांनो, आज 26 January भारताचा प्रजासत्ताक दिन. आजच्या दिवशी आपल्या देशाचे संविधान लागू झाले आणि खऱ्या अर्थाने एक गणराज्य देश बनले. पण हे प्रजासत्ताक, ही लोकशाही आपल्याला इतकी सहज मिळाली का? नाही. जेव्हा आपण स्वातंत्र्याचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर उभे राहतात ते शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. अवघ्या वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर चढून इन्कलाब जिंदाबादची गर्जना केली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा" अशी हाक देऊन ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, चंद्रशेखर आझाद, बिस्मिल, चापेकर बंधू आणि अशा कित्येक अनामिक वीरांच्या रक्ताने ही भारतभूमी पावन झाली आहे. मित्रांनो, जाता जाता एक मी छोटीशी कविता म्हणून जातो. मिळवले स्वराज्य छत्रपतींनी, संविधान दिले भीमरावांनी, टिकवूया लोकशाही आता आपण साऱ्या भारतीयांनी. झाशीची राणी लढली, टिळकांनी गर्जना केली, चापेकर बंधूंनी क्रांतीची मशाल पेटवली आणि अशा असंख्य वीरांच्या बलिदानातून ही लोकशाही अवतरली. रंग दे बसंती चोला म्हणत जो फासावर चढला, असा माझा भगतसिंग या मातीचा खरा दागिना ठरला. मनात तिरंगा, श्वासात तिरंगा. स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाचा हा सन्मान आहे. भारत मातेच्या वीर पुत्रांना म्हणजे भारतीय सैनिकांना माझा नमन आणि सलाम आहे.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. भारत माता की.